नमस्कार, पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या इन्स्टा चॅनलवर. आज एक नवीन कविता घेऊन तुमच्यासमोर मी येत आहे. थोडासा वेगळा प्रयोग करतोय आणि या प्रयोगात साथ देण्यासाठी माझ्यासोबत तबल्यावर आहेत अनुराग जोशी.
नमस्कार.
आणि तसेच बासरीची साथ देण्यासाठी माझाच विद्यार्थी आहे रोहन वाघ.
नमस्कार.
थोडा वेगळा प्रयोग करतोय, बघूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनल फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला कविता ऐकवतोय. पुन्हा पुन्हा तेच तेच तेच, रोज रोज तेच, पुन्हा पुन्हा तेच तेच, तीच सकाळ तीच आंघोळ, तोच टॉवेल तोच पेपर, त्याच बातम्या तोच नाश्ता, तीच गाडी तेच ऑफिस, तीच फाईल तोच स्टाफ, तोच बॉस तोच त्रास, पुन्हा पुन्हा तेच तेच, तेच नेते तेच धर्म, त्याच जाती तेच भांडण, तेच प्रश्न तेच उत्तर, तोच फोन तीच इन्स्टा तीच स्टोरी तेच रील तेच लाईक तेच लाईफ, पुन्हा पुन्हा तेच तेच, तीच बायको तीच काय
नाही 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 नाही.
तीच बायको तीच कमाल, तेच हसणं तेच रडणं, तोच संसार एक साथ, पुन्हा पुन्हा तेच तेच, तेच मित्र तेच किस्से तेच दारू तीच आठवण तेच डोळे तेच अश्रू, पुन्हा पुन्हा तेच तेच, पुन्हा पुन्हा तेच तेच तेच, रोज रोज तेच, पुन्हा पुन्हा तेच तेच.